नमस्कार, मी Jaya Kale, Shegaon, Maharashtra, Panchavati farm Shegaon इथे आम्ही होलिस्टिक हेल्थ कॅम्प ऑर्गनाईज करत असतो, तप, सेवा, सुमिरण ह्या अलौकिक साधनेचे. तर 13 फेब्रुवारीला आम्ही रोहतक येथील खरावड गावामध्ये होतो. 2 दिवसाचं एक शिबिर होतं, कॅम्प होता, ज्याच्यामध्ये मी पण एक स्पीकर म्हणून गेली होती. तर तिथे 11 कॅन्सर पेशंट आले आणि त्यातल्या 6 लोकांनी असे अनुभव शेअर केले की आपल्याला चमत्कार वाटावेत की त्यांनी त्यांच्या कॅन्सरला हरवलं केवळ प्राकृतिक आहार आणि फास्टिंग या कॉम्बिनेशन करून. आणि ते आज म्हणजे प्रेझेंटमध्ये ते एकदम स्वस्थ आहेत. तर पण ती एक आरपारची लढाई आहे. आता बघा, या 25 2024मध्ये 25-30 लाखाच्या वर कॅन्सर पेशंट आहे. हे का होत आहे आपल्यासोबत? कुठे चुकतो आपण? तर बहुतेक आपण जो आहार घेतो तो चुकीचा घेतो, प्राकृतिक आहार घेत नाही आपण. माणूस दूध, दुधापासून बनणारी जे वस्तू आहेत ते आपल्यासाठी नाही, ते ज्याचं दूध त्याच्यासाठी आहे. आणि जंगलातला कुठलाच दुसरा प्राणी, 84 लाख प्राण्यातला कोणताच दुसऱ्या प्राणाचं दूध पित नाही. माणूस मात्र असा आहे की तो सर्व प्राण्यांचं दूध पितो. नंबर 2 की नॉन व्हेजिटेरियन जे प्राणी आहेत ते कसे असे जिभेनं पाणी चाटून चाटून पितात आणि व्हेजिटेरियन जे काही आहे, गाय, घोडा, माणूस, हे सिप करून पाणी पितात. आणि नॉन व्हेजिटेरियनचा जो सलायवा आहे, जी लाळ आहे, ती इतकी ॲसिडिक असते की कच्चं मांससुद्धा पचून जाते. पण व्हेजिटेरियन जे आहेत त्यांचं सलायवा एकदम अल्कलाईन असतो आणि त्याच्यामुळेच तो समजा नॉनव्हेज खाल्लं तर ते पचवायसाठी सगळी बॉडी ॲसिडिक बनते आणि ॲसिडिक बॉडीमध्ये सर्व रोग चांगल्या प्रकारे फ्लरिश होऊ शकतात, म्हणजे वाढू शकतात. आणि म्हणून काही हे कारण आहेत, काही आहेत की आता भारतामध्ये केमिकल अजूनपर्यंत बॅन नाही केले, अनेक देशात ते बॅन केले पण कोणी प्रश्नच करत नाही. दुसरं म्हणजे प्लास्टिकचा एवढा वाढता वापर आहे की त्या प्लास्टिक बॉटलमध्ये पाणी, प्लास्टिकच्या डब्यात जेवणं, हे सगळं सुरू असल्यामुळे अनेक कारणं आहेत तसे तर आपण जर पाहायला गेलो होतो. पण तिथे मला काय समजलं त्या खरावडमध्ये की ते लोक जे होते ते अतिशय स्ट्रॉंग will पॉवरवाले लोक होते. त्यांनी एकदा मार्ग निवडला की आम्ही मेलो तर बेहत्तर, पण आम्ही फास्टिंग आणि नॅचरल वेजनंच आम्ही कॅन्सरचा हे करू, किमो किंवा रेडिएशन करणार नाही. काही लोकांनी, 3-4 लोकांनी तर बायोप्सी पण केली नाही, कारण की बायोप्सी केली तर तो वाढत जातो, तो स्प्रेड होतो म्हणून. आणि असे जिगरबाज, असे दमदार लोक तिथे आले होते आणि ते कॅन्सरचा प्रचार करत होते. तर कॅन्सर सोपं आहे, ऑटोफेजी बॉडीमधली सुरू झाली तर आपल्या नॉर्मल सेल ज्या आहेत त्या ॲबनॉर्मल सेल म्हणजे कॅन्सर सेलला खातात, पण पेशन्सची खूप गरज आहे. तर हे अतिशय दमदार लोक जसे सुरेशभाई मलिक आहेत, 4 स्टेज कॅन्सरमधून चांगले झाले. अजून खूप सारे आहेत ज्यांचे व्हिडिओ पण मी टाकले आहेत आपल्या ग्रुपमध्ये. तरी सर्वांनी एक लक्षात घ्या की प्राकृतिक जेवण, कोणाचंही दुःख आणि दर्द, कोणालाही दुःखी करून आपण सुखी होऊ शकत नाही. 100% खरं आहे. कुठेही जर आपल्या आयुष्यात कुठेतरी दुःख आलं, कोणत्याही स्वरूपातलं आलं, ते रोगाच्या स्वरूपातलं असो की वियोगाच्या स्वरूपातलं असो की अजून काही टेन्शन असो, ते कशामुळे आलं तर तुम्ही कुणाला तरी दुःख दिलं असेल हे मात्र नक्की. क्रिया प्रतिक्रियाचा नियम लक्षात ठेवा आणि छान सर्वांशी मोकळेपणानं, प्रेमानं, आपुलकीनं, सहृदयतेने वागा, एम्पथी ठेवा आणि कोणाच्याही भल्याचाच विचार करा, तर सगळ्या गाठी पण सहज जिरतील. ध्यान, सजगता प्रत्येक गोष्टीत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आणि स्वतःकडे लक्ष, स्वतःच्या स्वास्थ्याची जबाबदारी अगदी प्रेमानं आपण आपल्या शरीराला खूप प्रेम करायचं आणि शरीराला चांगलं ठेवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत निसर्गात मुबलक प्रमाणात आहेत त्या सगळ्यांचा खूप प्रेमानं वापर करायचा, कृतज्ञतेचा भाव मनात ठेवायचा आणि इतरांची सेवा पण करायची. ह्या सगळ्या गोष्टींचं सेवा, समर्पण आणि तप यांचा संगम झाला तर अनेक असाध्य रोग बिलकुल नाहीसे होतील, यात काहीच शंका नाही. नमस्कार.